बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सुप्रभात मंडळी, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आता मी आहे रत्नागिरी भाटे ब्रिजवरती आणि इथून आता मी जात आहे तो म्हणजे भंडारपुळे गावात. गणपतीपुळेच्या अगोदरचं गाव म्हणजे भंडारपुळे आणि या गावात जाण्याचं कारण म्हणजे की एक नवीन गाण्याच्या शूटसाठी आम्ही त्या ठिकाणी जात आहोत. आणि हे गाणं आहेत ना मोरया क्रिएशन या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. गणेशोत्सवासंदर्भात हे गाणं आहे आणि गणपती बाप्पाच्या आगमनाच्या अगोदरच कदाचित हे गाणं रिलीज होईल. मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत ना या यूट्यूब चॅनलची लिंकसुद्धा देतो, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मोरया क्रिएशन यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच आजच्या या ब्लॉगमध्ये या गाण्याच्या शूटिंग दरम्यान दरम्यान असणाऱ्या गमती जमतीसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याचप्रमाणे एक नवीन गावसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल आणि तसंच नवीन नवीन लोकांशी सुद्धा ओळख होईल ओळख होईल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपण आता पोचलो आहे मारुती मंदिर एरियामध्ये आणि हे बघा या ठिकाणी आहेत ना समोर रत्नागिरीचा राजा बसतो इथे. आणि तसंच आता आपण जाऊया मारुती मंदिरमध्ये. हे आहे मारुती मंदिर इथे आणि ह्यामुळे ह्या सर्व एरियाला मारुती मंदिर एरिया बोलतात. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मोठा असा भव्य असा पुतळा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. आधी आपण दर्शन घेऊन येऊया, पण मंदिर बंद आहे. मंदिर बंद असल्यामुळे काय आपल्याला आतमध्ये जाता नाही येणार. आता आम्ही रत्नागिरी मधून निघालो आहेत आणि आता आपण आहोत ते म्हणजे आरेवारे बीचच्या या रोडवरती आहे बघा. आणि इथे आता माझ्याबरोबर आहे अखिल माने. तर अखिल डी ओ पी असणार आहे आणि अखिलनेच मला कॉन्टॅक्ट केला होता या गाण्यासाठी आणि आज आम्ही जातोय या शूटसाठी.
येस,
आणि बाकीची आपली टीम आहे ती पुढे साईटवरती पोहोचलेली आहे. तर पुढे गेल्यानंतर पण तुम्हाला सर्वांशी ओळख करून देतो. तर अखिल, आता आपण एक्झॅक्टली कुठे जातो, म्हणजे लोकेशन काय आहे नक्की?
आता आपण जातोय भंडारपुळ्यामध्ये खोताची वाडी म्हणून आहे.
हा, खोताची वाडी.
हा, तिथे आपल्याला शूट करायला त्या तिकडल्या माणसाने आपल्याला सहकार्य केलंय.
ओके ओके ओके.
आणि सुमेध तारवे आहे, त्याच्या कॉन्टॅक्ट म्हणजे आपल्या आपल्याबरोबर जो डी ओ पी आहे दुसरा, त्याच्याबरोबर त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि ते फायनल झालेलं आहे.
हा, अच्छा. आणि साधारण आपलं हे गाणं केव्हापर्यंत येईल?
आपला टार्गेट आहे तीन तारखेला, तीन सप्टेंबरला आपण गाणं काही करून सकाळी लॉन्च करतोय दहा अकराच्या दरम्यान.
तीन तारीख. ओके. तर मित्र हो, आपल्या मोरया क्रिएशन यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. या यूट्यूब चॅनलवरती आहेत ना हे गाणं येणार आहे.
हा जो रस्ता गेलाय ना मारुती देवळाचा, इकडून सरळ वरती गेला बघ.
हां, ओके,
Thank you.
तिकडे रस्ता पूर्ण वरती म्हणजे कातळ लागेल पूर्ण, तिथेच आहे राईट साईड.
ओके, चालेल, thank you. तर मित्र, आता आपण पोचलो आहोत ते म्हणजे भंडारपुळे गावामध्ये. इथून पुढे गणपतीपुळेला जायला रोड आणि आपल्याला आता इथून लेफ्ट साईडला जायचं आहे पुढून. आपण आता मित्रो साईटवरती आलो आहोत.
आलो दोन मिनिटं फक्त.
अशा प्रकारे हे घर आहे खोतांचा वाडा. ओके. आणि इकडे काही रूम्स पण आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे अशा प्रकारे रूम आहेत खोतांच्या वाड्यातल्या. शूटिंगसाठी शूटिंगसाठी ना एक नंबर आहे. हे आपल्या कोकणातील काही प्रसिद्ध अशा स्थळांची वगैरे या ठिकाणी फोटोज आहेत आणि त्याचप्रमाणे फळं वगैरे आहेत. शिमग्यातील पालखी, दशावतार, गणपतीपुळेचं मंदिर, अशी खूप सुंदर अशी ही फ्रेम आहे. आणि इथे सर्व आता ना तयारी सुरू आहे गाण्यासाठी, सर्व सेटिंग सुरू आहे. आणि बॅक साईडला तुम्ही पाहू शकता, हे बघा, हा खूप सुंदर असा परिसर आहे आणि इथे आहे स्विमिंग पूल.
तर मित्र हो, मी आहे ना आता तुम्हाला ओळख करून देतो. या ठिकाणी आहेत एम डी दादा, तर आणि त्याचप्रमाणे इथे आहेत सुमेध आणि अखिलशी तर आपली ओळख झालेली आहेत. आणि त्याचप्रमाणे इथे आहे अनन्या. तर अनन्या लीड करणार आहे या गाण्यामध्ये. आणि तसंच आता एम डी दादा, या गाण्याबद्दल काय बोलशील तू?
अ, हे गणपतीचं गाणं आहे, एका लहान मुलीवरती आपण चित्रित करतोय.
हां,
या गणपतीचा विषय खूप सुंदर आहे, सोपा आहे, सरळ आहे. अ, एका मुलीवरती आहे. तो गणपती गाण्यातच दिसेल ते आपण अ, तुम्हाला सांगतो.
ओके, बरोबर,
आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे छान आहे, गणपतीच्या व- गावाला जे गणपतीचं वातावरण असतं, आनंदी वातावरण, त्यावरती आपण हे गाणं शूट करतोय.
हां, ओके, नक्कीच नक्कीच चांगलाच रिस्पॉन्स मिळेल आणि एवढी मेहनत आपण सर्व करतोय.
अ, बघूया काय कसं होतं नंतर. <laughs> हो.
<laughs> आणि त्याचप्रमाणे मोरिया क्रिएशन बद्दल तुम्ही काय बोला? किती?
अ, मोरया क्रिएशन हे पहिली गोष्ट म्हणजे मोरया क्रिएशन हे एकाचं नाही आहे.
ओके, अच्छा,
मोरया क्रिएशन हे खूप जणांचं आहे. त्याच्यामध्ये खूप जण आहेत. आमचे डी ओ पी असतील, लेखक असतील, गीतकार असतील, सगळे जेवढे जेवढे आहेत तेवढे तेवढे आहेत.
बरोबर. आणि त्याच्यावरती तुम्ही काय कुठला कंटेंट घेऊन येत असाल?
अ, मोरया क्रिएशनवरती गाणी असतात, शॉर्ट फिल्म असते, वेब सिरीज असतात, अ, अशा खूप कंटेंट आहेत.
हां, ओके.
मोरया क्रिएशन चॅनलला तुम्ही जाऊन बघितलं तर खूप कंटेंट आलेत, येत आहेत, अजून येतील भविष्यामध्ये.
आणि भविष्यामध्ये पण येस, त्यामुळे मित्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा मोरया क्रिएशनला.
हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि तसंच आज या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे ते म्हणजे आपल्या रत्नागिरीतील एक रील स्टार आणि त्याचप्रमाणे एक फेमस यूट्यूबर आर जे.
काय ना <laughs>
तर आर जे काय बोलतो, कसं आहेस?
मस्त एकदम.
खूप दिवस झाले, म्हणजे जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं मित्र हो.
हा, आम्ही भरपूर आम्ही फक्त
आम्ही आहेत ना भेटायचा आमचा प्लॅन सुरू होता, <laughs> नाही झालं.
भेट भेटायचा प्लॅन होता पण भेटणं नाही कधी फोनवर तेवढंच इकडं तिकडं जातो आहे आपण.
हां, आणि आज मला तर खरं माहिती नव्हतं तू या ठिकाणी येणार आहेस, <laughs> पण आज तुला बघून तुला भेटून खरंच खूप छान वाटलं.
मला पण नव्हतं माहिती वाटत. भेटू आपण आता, दोन दिवस आहे, दोन दिवस मजा मस्ती करणार आहे आम्ही.
आहेत, यस, नक्की नक्की. तर मित्र हो, आर जेला तुम्ही सर्वजण ओळखत असालच, पण जर बाय चान्स एका दुसरा कोण असेल <laughs> कोकणकर आर जे यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या तुम्ही.
<laughs> निरंजन.
अनन्याचा मेकअप झालेला आहे आणि आता माझा होतोय. पहिला सीन अनन्या आणि माझा आहे. आणि इथे मॅडम, मॅडम तुमचं नाव काय?
अक्षता जोशी.
अक्षता जोशी. तुम्ही प्रॉपर रत्नागिरीतल्यात ना?
येस.
ओके. जर कोणाला मेकअप वगैरे करायचं असेल, तुम्ही लग्नाच्या वगैरे पण ऑर्डर्स घेता का?
येस, लग्नाच्या, वेडिंग, रिसेप्शन सगळं.
ओके, अच्छा. आणि मग जर कोणाला मित्र हो करायचं असेल मेकअप वगैरे ऑर्डर द्यायची असेल तर तुमचं इंस्टाग्रामवरती पेज आहे का?
हां हां makeover by Akshu Instagram page आहे, तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता.
Okay, make over by Akshu.
Akshu.
Okay, ठीक आहे, तिथून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर आजच्या दिवसाचा हा पहिला सीन लागतोय, लागलेला आहे म्हणजे, आणि शूट सुरू होतोय.
एकदा पुढे पण बघायचं समोर.
हां, कॅमेरा तर बघ, कॅमेरा इथे असेल ना तर इथे बघ, पण आता तुला
कुठं
आता ह्या रोडवरती आम्हाला एक शॉट घ्यायचा आहे. इथे तिरड्याची फुलं भरून आली आहेत. अनन्या, कितवीला आहेस तू
पाचवी.
आणि कुठल्या शाळेत आहेस?
दामले.
Damle high school, Ratnagiri.
काय नाव होतं?
अनन्या पाटील.
अनन्या. इथे इकडे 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 जरा इथे इथे.
एवढा नको टाइम घेऊ, एवढा नको टाइम घेऊ,
हा तुला ते हे भेटेल. हा ओके बस. हा मग
हे खिडकीतली ना, ही इथली इथली दिसते बघ,
कुठले
ही ही दिसते तुला.
दिसणार आता. सो आता आहे ना किचनमधला सीन आहे मोदक करतानाचा, खातानाच आहे. मोदक बघून भूक लागली. बाहेरच्या साईड बाहेरच्या साईडला शूटिंग सुरू आहे आणि आतमध्ये किचनमध्ये त्या आमच्या काकू बिचाऱ्या जेवण बनवतात त्यांच्यासाठी. आज काय मेनू काकू? वाटाण्याची उसळ, वाटाण्याची भाजी, फ्लॉवर बटाटा भाजी, फ्लॉवर बटाटा भाजी, चपाती, गरमागरम चपाती, ती फ्लॉवर बटाटा भाजी, पापड, लोणचं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
फर्स्ट टाइम बघितली हिला रांगोळी येत नाही.
कोणाला येत नाही रांगोळी? रांगोळी.
मला भरपूर येते गोलवाले.
ब्लॉगमध्ये टाक, ब्लॉगमध्ये टाक. चालू आहे.
तर मित्रो, हे गाणं आहे ना पूर्ण असं कुटुंबावरती आधारित आहे आणि याच्यामध्ये या कुटुंबातील दोन सुना दाखवलेल्या आहेत. तर इथे आहे मयुरी डोरलेकर.
जेवायला काय प्लॅटर केलं
तर मयुरीसुद्धा आहेत ना रत्नागिरीमध्ये खूप प्रसिद्ध आहे, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज वगैरे बनवत असते ती, इंस्टाग्रामवरती तुम्ही बघू शकता. आणि त्याचप्रमाणे इथे आहेत सायली राऊत. तर सायली पण इंस्टाग्रामवरती व्हिडिओज वगैरे बनवत असते. तर आता सायली आहेत ना इथे रांगोळी काढतायत. या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पाच्या मकराच्या बाजूने रांगोळी पाहिजे आहे.
उलट ना
टोलवरच माणूस.
आणि काका तिला शिकवताना शिकवतोय पण आणि दुर्वा पण मोजतोय.
ओके.
ओके, तर तिचं गणित काय आहे तुझं हे त्या बघ असं दाखवायचं आहे, ह्या किती दुर्वा पाच आणि ह्या किती मग झाल्या किती एकवीस. हा मग ती पण हा एकवीस. नंतरला तुमची शेवटची काकाला टाळी देते आणि ते तुझं आन्सर आपलं एकदा उत्तर बरोबर आलं तर आपण कसं करतो, स्माईल करतो ना, आणि काकाला अशी टाळी घ्यायची
ओके, टाळे. हे बघ, उजव्या हाताने टाळी टाळी दे.
उजव्या हाताने, ए असं झालं ए आता
अशी टाळी अशी
अशी दिलीस ना, अशी दिलीस ना, अशी दे.
हा
दे बघा.
हा
परफेक्ट.
एकदा हा सीन, एकदा हिचा, एकदा त्याचा.
आता मी काय करतो तिथनं थांबा, तसंच घे, जास्त टाइम घे.
तिकडे बघ, टाळी दे, टाळी टाळी दे. थांब. हा अशी.
ए आमचं झाल्यावर तुझं कर.
मित्रो, वाजले संध्याकाळचे सव्वा पाच. आता आमचे काही सीन बाकी राहिलेले आहेत, जवळजवळ चार सीन आहेत बाकी ना. होईल काय
होणार.
तरी पण
मोर्या क्रिएशनचा एक एक थॉटच वेगळा आहे की एका दिवसात कंप्लीट करायचं आणि टार्गेटच ठेवतो आम्ही.
हो. <laughs> आणि त्याचप्रमाणे मित्र हो, आता आपल्याला या ठिकाणी जॉईन झालेले आहेत ते म्हणजे अमोल मयेकर दादा.
हाय.
तर अमोल दादा सुद्धा आलेले आहेत. त्यांचं दुसरं दुसऱ्या गाण्याचं शूट होतं, त्यामुळे ते जरा उशिरा आले. तर कुठल्या गाण्याचं शूट आहे?
माझ्या बाप्पा म्हणून गणपतीचंच गाणं आहे.
अच्छा, मग ते झालं. ओके ओके, ते झालं काय?
येस.
ओके, ते करून आता हे इथे आले आहेत.
हो.
आणि या ठिकाणी अनन्याचे वडील आणि माझे मोठे भाऊ असं अमोल दादा या गाण्यामध्ये त्यांचं कॅरेक्टर आहे.
हां. हां.
आणि आता आम्ही गणपती आणायला जातोय, इथे गणपती घेऊन येतोय, असा हा सीन आहे.
मोरया.
Yes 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 start start yes start yes. Ganpati बाप्पाकडे बघ अनन्या.
नमस्कार, माझं नाव,
नमस्कार, माझं नाव मानस विठ्ठल शेट्टे.
हां, मी राहतोय
मी राहते गायबादेवी.
आणि कवटा खातोय.
ना.
होय ना? अरे कवटा नाही खात, अंडी नाही खात?
खाते.
मग माणूस कितवीत आहेस तू?
तिसरीत.
तिसरीत. आणि मासे पकडू जातं? खयचे खयचे मासे पकडतो?
तांबोशी.
तांबवशी आणि भानवशी.
ना.
मग ताऊज, बोयरा
नाही. ना, बोयरा बाबा पकडतात.
बाबा पकडतो. चहा आले, चहा घ्या, चहा घ्या, चला मानस शेठ चहा घे.
तुला काय पाहिजे चाय बरोबर? बिस्किट हव्यात काय? हे बिस्किट हव्यात का चाय बरोबर? मग आणि इकडे आहेत ना आता रील बनणार आहे थोड्याच वेळात. पण मित्र प्रॉब्लेम मोठा झाला की लाईट गेली आहे,
मागून करायचं, मागून अशी अशी करायचंय, अशी करायचंय.
लाईट गेली आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे.
हा मग लगेच आता बघ, स्माईल ठेवायची अशी.
मला
कंटाळलेला मी दाखव.
आणि इकडे इकडे आता राहुल येऊन कंटाळलेलो अक्षरशः.
कंटाळलेला आहे, कंटाळलेला दाखव मी. जेवायला पण लेट दिले. काय पण
जेवक पण बिचारा जेवक पण नाही दिलं नाही लवकर,
लेट दिलं नाही, चार वाजता.
भूक मेलेली होती तेव्हा अर्धी, तरी पण दोघांचा जेवलो.
नक्की करा ह्या
अकरा वाजले आहेत मित्रो, अकरा. आणि आता आमचं पॅकअप झालेलं आहे. चला, खूप छान वाटलं. अजून आपले शॉर्ट राहिलेत तरी पण उद्या एक शेवटचा राहिलाय तो घ्यायचा आहे उद्या.
उद्या उद्या एकच शॉट राहिला एक म्हणजे झाला असता, पाऊस भरपूर आहे.
मग आता अमोल दादा, छान वाटलं काम करून.
येस ब्रदर, मस्त, छान छान.
आपण असेच काहीतरी नाही काय पुढे पुढे करत राहू नक्कीच.
पक्का पक्का पक्का, नक्की. आपण फर्स्ट टाइम काम केलं पण मजा आली.
तर हो, मजा आली. पण ॲक्च्युली मित्र आमची आहेत ना ओळख खूप अगोदरपासून आहे, पण असं आम्ही एकत्र काम फर्स्ट टाइम करतोय.
हो नक्की. हो
आणि त्याचप्रमाणे अमोलदादांचं आहेत ना नाटक वगैरे लिहित असतात, वेगवेगळ्या प्रकारची आपल्या रत्नागिरीमध्ये ते नाटक वगैरे करत असतात. जर असे नाटकाचे शो वगैरे जर कुठे कोणाला पाहिजे असतील तर तुमचा नंबर देऊन ठेवा ना.
हो. Eight seven double six double five one double seven one.
हां, Okay. तर मित्रो जर कोणाला नाटकाचे शो वगैरे कार्यक्रमासाठी कुठल्या पाहिजे असतील तर अमोलदादांशी तुम्ही संपर्क साधू शकता.
डायरेक्ट रिषभला कॉन्टॅक्ट केला तरी चालेल.
हो नक्की नक्की. मला जरी सांगितलं ना, मला इंस्टाग्रामवरती मेसेज वगैरे केला किंवा त्यांचं पण इंस्टाग्राम अकाउंट आहे अमोल मयेकर.
येस येस, अकाउंट आहे हो, अमोल मयेकर नावानेच आहे. येस
ओके, तर तिकडे सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
yes, thank you.
Thank you. चला तर अशा प्रकारे सर्व आपलं कामकाज आजचं आटपलेलं आहे.
मला आमची जरा चिडचिड होते रे बाकी काय नाही.
मित्रो आजचा हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए अखिल, तिथं बॅग मध्ये आहे बघ.
भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.